सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप 2 ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता सेलू रोड, वलूर. Proprietor MP Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू शहरात अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपीवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी मंगळवार 7 ऑक्टोबर रोजी सेलूकरांच्या वतीने मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. आज मंगळवार रोजी सकाळी 10:30 वाजता येथील लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यापासून निघालेला मूकमोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या मार्फत तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांनी निवेदन स्वीकारले. कुमारी अभा राजेश कुलकर्णी सेलगावकर हिने या निवेदनाचे वाचन केले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, शिक्षक संतोष मलसटवाड, नितीन मनोज परदेशी व एक विधी संघर्ष बालक व इतर एक अशा विरुद्ध सेलू पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये तसेच फोक्सो कायद्याअंतर्गत 3 ऑक्टोबर रोजी एका शिक्षकासह 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा प्रकारच्या घटना सुसंस्कृत सेलू शहरात दिवसेंदिवस वाढत चालल्या असून उपरोक्त प्रकाराला पोलीस प्रशासनाने पायबंद घातला पाहिजे आणि सेलूत गुन्हेगारीच्या वाढत्या प्रमाणाला आळा घालावा, असेही निवेदनास स्पष्ट करण्यात आले आहे. या सर्वावर वचक बसावा व पीडितास न्याय मिळावा, तसेच सेलूत अशा घटना परत होऊ नये म्हणून सर्व सेलूकरांच्या वतीने या मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी करण्यात आलेल्या मागण्या याप्रमाणे: अल्पवयीन मुलीवर करण्यात आलेल्या अत्याचाराचे हे प्रकरण जलद गती न्यायालयात चालविण्यात यावे. प्रकरण न्याय चौकशी अधीन कैदी चालविण्यात यावे. सदरील प्रकरणात सरकारतर्फे विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करण्यात यावी. सदरील प्रकरणाचा तपास SIT मार्फत करण्यात यावा. पीडितास तिच्या पुढील भविष्यासाठी आर्थिक मदत देण्यात यावी. सदरील प्रकरणात आणखी आरोपी फरार असून त्यास तात्काळ अटक करण्यात यावे, तसेच पीडितास व त्यांच्या कुटुंबियास संरक्षण देण्यात यावे. या मागण्या तात्काळ मान्य न केल्यास लोकशाही मार्गाने न्याय हक्कासाठी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. शहरातील पुरुष व महिला तसेच प्रतिष्ठित नागरिक या मूकमोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्वज्ञ ट्रॅक्टर्स, आदबे कॉम्प्लेक्स, पाथरी रोड, सेलू. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.